खासगी बस सेवेशी स्पर्धा करताना प्रवासी हाच आपला परमेश्वर असं मानून आणि प्रवाशांच्या सेवेसाठी या ब्रीदवाक्यानुसार प्रवाशांना उत्तम दर्जाची सेवा द्यावी असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बसगाड्या दाखल झाल्या. यावेळेला आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे सचिव पराग जैन, व्यवस्थापकीय संचालक माधव पुसेकर, गोपाल लांडगे, मीनाक्षी शिंदे इत्यादी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बसगाड्या आपण देत आहोत. काळ बदलतोय, स्पर्धात्मक जग पुढे जात आहे. अशा परिस्थितीत पर्यावरण रक्षणाचा विचार करता इलेक्ट्रिक वाहनांची गरज निर्माण झाली आहे. एस टी ही महाराष्ट्राची लाईफलाईन आहे. गाव तिथे रस्ता, गाव तिथे एस टी या ब्रीद वाक्यावर अनेक ठिकाणी बससेवा खेडोपाडी पोहोचतीये. अनेक वर्षांपासून एस टी चालक, वाहक आणि गावकरी यांचे ऋणानुबंध जुळलेत. एस टी आपल्या परिवारातीलच एक घटक आहे. एस टीचं ग्रामीण भागाच्या विकासात मोठं योगदान आहे. अविश्रांत काम करणारा एस टी कर्मचारी आपल्या सर्वांच्याच जवळचा आहे. Electric bus, C N G, L N G गाड्यांमुळे आपण प्रदूषण होणार नाही, पर्यावरणपूरक वातावरण कायम राहील, पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. सध्या बोरिवली ठाणे नाशिक मार्गावर ही इलेक्ट्रिक बेस बस सेवा सुरू होती आहे.
पाच हजार air condition electric vehicle बसेसचं लोकार्पण झालेलं आहे. टप्प्याटप्प्याने या सगळ्या बसेस ताफ्यामध्ये दाखल होतील आणि सध्याच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये पर्यावरण समतोल राखण्यासाठी, पोल्युशन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलची आवश्यकता आहे आणि पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक व्हेकलचं आज लोकार्पण झालेलं आहे.
ए लोकशाही खाली घे. मागे मागे मागे.
खूप चांगली सेवा, गाडी सुंदर आहे, चांगली आहे, वातानुकूलित आहे, प्रवाशांना अतिशय चांगला प्रवास त्यांना करता येईल, सुरक्षित प्रवास त्यांना करता येईल आणि त्यामुळे आज एक चांगली सुरुवात एस टी महामंडळामध्ये झाली.
खाली करणार.